माऊसाठी आता हे चीज, बाबांना नाश्त्याला अंडा आणि चलो. ऑलरेडी माऊला दूध मिळालेलं आहे प्रीतीकडून. मॅम, मिक्स करून खा. ओके, आणि चालू द्या. काय काय, बताओ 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 बताओ. एग्स तू बाबांना दे, मी मनी माऊला देतो. अंडा उकडतो उकडतो एक अंडा गेला फुटून. आता ते आमच्या ताईला. सरक ताई. थंडी में भी गर्मी का एहसास. खा लो. खाऊन झाल्यावरती रोज प्लेट अशी खाली पाडलीच पाहिजे. म्हणजे आता हे आवरा सावरी करत बसा. कल से तुझे खाना बंद, बंद मतलब बंद. ऐसा क्यों कर? हे बघ ना प्लेट बाय.
खरंच का पण?
कल से इसे खाना बंद.
तुम्हाला होईल का? ती तिला माहिती हे देतील.
अय बरी, हे कोण करेल खालचा आता? चलू तर ये खाली.
हा, दुपारी आणून फोडून द्या तरी तीन एक वाजता.
800 रुपयाला ड्रम घेतला. याच्यात काय करायचं? पाणी साठवायचं का औषध कालवायचं?
पाणी साठवायचं.
प्यायचं पाणी.
प्यायचं बी ना, औषध कालवायला बी भरून ठेवायचं.
लय महाग रे.
औषध नाही.
800 रुपयाला, बाबा बाबा.
750 रुपयाला, म्हणजे बीजे गिऱ्या बसवल्या ना.
हा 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 चरट करून घर आणला का?
त्याचे 50 रुपये. घरून आणलं होतं. जरा चढत येते.
तर आमच्या मित्रांनी मळ्यामध्ये पाणी साठवायला घेतलं आहे 800 रुपयाचा ड्रम. आणि बसूया आपण इकडे. पुण्या गावात आलं पाखरू बसलंय डौलात. गुत्ता काढ रे, गुत्ता काढ रे. पतंग निघून जाईल बरं का.
काही नाही.
गोळा पतंग काय म्हणताय? बरं बरं, सांगा काय झालं?
पतंग पतंग म्हणते.
प्रतीकचं काय म्हणताय का?
नाही पप्पा, पत्रिका आहे.
त्याच्या आईचं, प्रीतीचं काय केलं तिने? जेवण केलं ना पोटभर? वा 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 वा.
काय केलं मग तिनं? भाजी भारी केली असं.
बरं, वा वा वा.
भाजी छान झाली असं असं म्हणत होती. हात करून.
सासऱ्याने कौतुक केलं बाई तुझं.
आता कौतुकच करायचं.
दुपारचा वाजला 1, आपण आलेलो आहोत घरी आणि आता करूयात जेवण. तर मित्रांनो, आज संडे आहे, आज अंडा करी आहे, निंबू आणि कांदा. शाकाहारी खात आहेत. मेथीची भाजी, शेवभाजी.
शेवभाजी.
चल ठीक आहे.
लवकर नीट व्हा आणि चहा प्यायला या.
मग फिरायला लय आवडतं त्यांना पण आता अडकले ते.
हा, नाही का? बसले होते एक दिवस, लई गप्पा मारल्या.
हो हो.
तुम्ही साहेब किती करोडोंचं फिरा, शेवटी ज्यावेळेस तुमचं भविष्य तुमच्या आयुष्याचा दी एंड होणार, तुम्ही किती कष्टाने कमवा नाही फुकट कमवा, त्या दिवशी तुमच्या आयुष्याचा शेवट जड झाला झाला.
जनता किती काय झालं तरी त्या.
एकदा बदनाम झाला का पुन्हा ते संपलंच तिथलं. 8:30 वाजता आलोय घरी आणि खूप जसा बामचा वास येतोय. कुठं कुठं लावला बाम? पायाला? ती जखम तर बरी झाली. <laughs> मूडवर गंमत आहे बा. ठीक आहे. हे वासाचा त्रास नाही होत का तुम्हाला? बरं ठीक आहे. थोडं हलवत राहा अधूनमधून. उद्या उभं राहायचं आहे परत.
हा.
व्हेरी गुड, उद्या उभं राहायचं. वा वा, चालतंय. वॉकर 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 नाशिकवरून मागवलं आहे. थोडं उंच पाहिजे आपल्याला. इथं चांदवडला शॉर्ट भेटतंय. तुम्हाला थोडं उंच असलं म्हणजे उभं राहायला. तुमच्या त्या हाताला ताकद कमी आहे ना.
विसरणार नाही.
नाही, मी कशाला विसरेल, पण ते इथे जरा आपल्याला क्वालिटी नाही आवडते म्हणून.
नाही नाही, तुम्ही आणणारच होते पण आता यांचा फोन.
आणि आजी न सांगता कुठे निघून गेली होती का तू? काय तुझ्या भरोश्यावर आम्ही झोपायचं की नाही दुपारी?
अरे जय म्हणे मी सांगतो म्हणे.
हो ना, हो ना.
जय जयला म्हटले.
हां.
मग थांब शब्द भरतो म्हणजे मी सांगतो म्हणजे जाऊ द्या.
बरं बरं. का म्हणता क्रिकेटर?
काहीच नाही.
फार फार वाईट झालं, पण अशी साटकन बसली भाऊ.
नाही म्हटली होती, दे म्हणे जोरात दे, आवाज येत नाही म्हणे, जोरात दे. चांगली देऊनच टाकली. मग चान्स भेटला, कोण सोडतंय. एकदा नाही, चांगली तीनदा बसलेली आहे. हो, मग टेक टेक घेत होतो ना, 3 टेक घेतले. एकदा दिली, दुसऱ्यांदा दिली. मी अगोदर हळू दिली 2 वेळेला.
त्याला बोलू दे, त्याला बोलू दे. हा बोल रे भाऊ. पूर्वाकडे मोबाईल होता, तिला आनंद पण किती झाला माझ्या कानात मारल्याचं सांगताना.
जस्ट पाहिलं मी, हसलो यायला.
16 वर्षात पहिल्यांदा तिला मला मारायला भेटलं.
चान्स भेटला, सोडायचा कशाला?
नहीं, ठीक है, ठीक है, ये बदला हम लेके रहेंगे, ये बदला हम लेके रहेंगे, ध्यान में रखो ये.
केलेला आहे.
व्हिडिओ पण असे बनवतात ना जिथं माझा पचका होईल असेच व्हिडिओ बनवतात. चालतंय, ठीक आहे. असंच व्हिडिओ बघत राहा बरं का, व्हिडिओ बघत राहा, व्हिडिओ शेअर करत राहा.
यस यस भाऊ, तुझा रोज सकाळी उठल्या उठल्या, मला ज्या दिवशी घाई नसेल त्या दिवशी पहिले व्हिडिओ बघतो तू सकाळी उठल्या उठल्या.
नाही, काय काय अडचण नाही की चालेल चालेल.
ते चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे, मस्त व्हिडिओ बी भारी असतात.
हो हो.
आणि सगळ्यात महत्वाचं, व्हिडिओ मध्ये ना मोटिवेशनल व्हिडिओ जास्त आहे. मोटिवेशनल म्हणजे तुझ्या दिनचर्या जे आहे ते दाखवतो, ते बऱ्याच जणांना काय म्हणतात त्याला उत्साह देणारी किंवा.
हो.
500 रुपये गाडी फिक्स आहे ना ते काय टेन्शन घेते इकडे.
अरे 4 करोड.
जयचा आणि बुद्धिबळाचा काही संबंध आहे का?
नाही.
तो म्हणतो 200 रुपये हमाली करेल पण नको.
आणि ही सांगू पण कोणाला नाही, जयला म्हणते बुद्धी बायका. जयला ते बळाची कामं सांग ना त्यापेक्षा. शक्तिवर्धक, शक्तिवर्धक.
जयचा पाय दाखव रे जय.
का पप्पा? बुद्धी.
बाबा, जयचा पाय 10 नंबर, त्याचा 6 नंबर.
नाही, थांबा ना, थांबा ना. पुढे कर.
एक एक वर्षाचं अंतर आहे बरं का यांच्यामध्ये. एक
8च, 8 महिन्याचं अंतर.
म्हणजे पूर्वा मोठी आहे जयला.
मी मोठी आहे त्याला.
बाबू, तो पाय केवढा झाला.
हा.
हा पप्पा, बुद्धी बळाचं बुद्धी काढून घ्यायची फक्त बळ.
8 महिन्यांनी मोठी.
पण त्याचं जेवण बिवण चांगलं आहे, काही अडचण नाही.
बुद्धिबळाचं बुद्धी काढून घ्यायची फक्त बळ.
नाही बरं, याने एकदम प्रत्येकने एकदम मार्मिक उत्तर दिलं आहे.
त्याची शरीरयष्टी ज्याची त्याची
जयचं आणि बुद्धिबळाचा काही संबंध नाही. बुद्धीचं नाव काढून घ्यायचं आणि रांगडं बळ आहे याच्याकडे, रांगडं हो, चांगल्यापैकी उचलू.
बळ मग तुम्हाला उचलून घेईन फक्त.
शक्तीला आहे त्याला.
2 तास तो ती गाडी साफ करत होता. तुम्ही त्या गाडीत जा, इतका भारी वास येतो. अरे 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 अरे, कोण आलं, कोण आलं, कोण आलं, कोण आलं?
अरे the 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 अरे, तुमने उसको डरा दिया रे.
काय madam, सध्या काय कुठं सध्या कुठंतरी सोय लागलेली आहे, त्याच्यामुळे जरा पातळ माया झाली ना. बरं ठीक.
अहो, सकाळी येऊन गेले ना समजा.
आता तर डायरेक्ट
<clears throat> आदेश, ते फ्रीज खोल रे.
चीज मिलेगा.
त्याच्यामध्ये मामूलचं मी
क्या दूध पिलाओगे या चीज पिलाओगे?
चीज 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 केलं.
चीज खिलाएंगे, चीज खिलाएंगे अमूल का.
हां, ए प्रत्येकला काचू द्या रे, ए चाकू द्या रे. मित्रा, जेवढी शक्ती आहे तेवढाच बाईट कापणार आहे.
नाही ना, मी जास्त चाव उत करीन.
अय, आई बाई गेली काय? बाई आहे आहेस का तू? जाऊ नकोस. हां, देतोय तुला दादा.
ए पोरा,
मी हात लावत नाही रिकामी.
मी काय म्हणतो, पाहुणे कटाळून जातील तेव्हा तू त्यांना जेवायला देशील.
तुम्ही कापा बाबा.
बघ अरे, हॉटेलसारखं कापतोय रे छान एकदम. किती काळजी त्याला त्या मांजरीची. छोटे वाईट. बस, आता मम्मीकडे चाकू धुवायला नंतर देऊन टाका. हे राहू द्या आता.
लगेच.
लगेच तात्काळ.
काम झालं रे.
काम खतम.
या मुलांनो, बाहेर या.
चलो भाई साहब, हम तो निकाल सकते ना.
आण ना इकडे, चल ना.
नमस्कार, आमचे नाव, आपका शुभ नाम?
आपका शुभ नाम?
ये ताटली मत फेंक.
ही भाई, ही भाई, कप्पा का? अरे तिकडे लोटून देते रे. दोन ताटल्या आहेत, ते घ्यावं लागतं.
फिर मेरे को ही जाना पड़ेगा ना.
हम्म.
कूद कूद के.
धन्यवाद मित्रा.
कशाबद्दल?
माऊला दिला, माऊला दिला खाऊ. दाद्या, इकडे ये जरा जवळ. आता हे आहे बाबांची प्रोटीन पावडर. मस्त तिचा कॅडबरी बोर्नव्हिटासारखा वास येतोय बरं का. चॉकलेट फ्लेवर आहे. असं वाटतं पिऊन घ्यावं.
चॉकलेट फ्लेवर आहे का?
हो, लय भारी वास येतोय बोर्नव्हिटा.
मग ते
कोणाला? नाही नाही, खरं चांगलं आहे ना. थोडी महागडी आहे पण मग ती कामाची आहे. बाबांना बी ते ना शुगर मग आवडती प्यायला वाटतं, गोड गोड लागते बरं का. एक एक घोट जसं 90 मारतो का आपण, तसं हळूहळू सिप सिप, टॉप टू बॉटम नका मारू. 90 मारतो टॉप टू बॉटम, ते टॉप टू बॉटम मारू राहिले. मस्त सिप सिप मारा, मजा घ्या त्याची. मस्त जेवण वगैरे झालं, <coughs> बाबांना गोळ्या दिल्या, एनर्जी ड्रिंक दिलं आणि आता आपण आलेलो आहोत शेकोटीकडे. शेकोटी जवळपास संपत आली. नाही नाही नाही, आहे आहे आहे. ए बाई, रात्री किती वाजता आली ग वैष्णोई?
2 वाजता.
हो का हो, 12चे 2 झाले. 12 साडेबाराला येणार होते ना. आणि भैया?
का हो, नवं कॅलेंडर घेतलं. 26 जानेवारी किती तारखेला आहे?
मी विसरले ते काय बनवलं.
25.
काय विचारलं तुम्ही? 26 जानेवारी किती तारखेला आहे?
25.
अजून एक कोणता टाकेल तो एक?
कोई सेन्सिटिव्ह बात.
वैष्णव, कुठं कुठं फिरले ग?
आम्ही का किल्ला फिरलो, अजून बीबी का महल.
अरे वा.
सिद्धार्थ गार्डन.
अजून?
अजून 4-5 ठिकाण.
वेरूळ.
हा, ते एवढे लक्षात नाही राहत ग पोरांच्या, फक्त शिक्षकांनी नेलं का?
लक्षात नाही आणि ते सोबतच होते का? फक्त दुसरी बस, मुलांची वेगळी, मुलींची वेगळी, दोन बस का? शिक्षक किती होते?
शिक्षक सगळं 4-5 होते.
म्हणजे मग काळजी घ्यायला भरपूर होते.
10 मुलांना एक मास्तर होता.
मग रात्री किती वाजेला आले पप्पा घ्यायला?
ते दोनदा आले, आम्ही दोनदा आलो.
फोन केलं होते सरांनी.
तर मित्रांनो, ही आहे वैष्णवी जाधव आणि हे काल गेले होते संभाजीनगरला सहलीसाठी, जिजाबाई रघुनाथराव गुंजाळ माध्यमिक विद्यालय म्हणजे जनता शाळा चांदवड. आणि हे गदडे इथं सहलीला जात नाही, काही नाही.
काहीच नाही, कशातच भाग घेणं नको त्यांना, काही करणं नको.
उद्या उद्या जाणार आहेत ना?
हा.
उद्या खायचं आहे ना शाळेत?
खाऊ घालली उद्या.
तू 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 लय स्वाभिमानी आहे, तुला.
परवा वाटतं खायचं.
परवा आहे.
हां, बरोबर आहे.
उद्या सुट्टी दे शाळेवाले, आराम करा बाई.
थकवा काढ.
झोपायला दिवस नाही पुरले.
मित्रांनो, तुम्हाला असं शेकोटीचा आनंद मिळतो का मला कमेंटमध्ये सांगा बरं का. आमच्याकडे रोज आहे, रोज रोज आणि रोज रोज शेकोटी शेकोटी शेकोटी.
ना, माझ्या म्हातारीला कसं आलं.
ही म्हातारी पाठ शेकविती पा, तुम्ही बी शेका. म्हातारपणी हाडं काडं दुखणार नाही तुमचे.
हा, मग माझ्या म्हातारीला कुठं.
आणि माझी बायको थोडी सावळी होती, पण ह्या शेकोटीत बसू बसू लाल होऊ होऊ गोरी झाली, ढवळी फटाक झाली, तिचं रक्त जळून जाते इथं आल्यावर. हे का चोळतं रे?
अहो, गरम शेत.
गरम ते काळ्या याला तर लई याला.
एक तर त्याची पॅन्ट ब्लॅक कलरची.
हा, ते ब्लॅक याला जास्त या काळा.
अरे बापरे, खरंच गरम होते एवढं. भैया, किती वाजता आले रात्री?
रात्री 4 का 3 वाजता.
हां.
हे 2 वाजता येणार.
4च्या 3 वाजता, बरं.
हा, 2 वाजता.
बरं, कुठे कुठे गेला होता रे बेटा?
हा?
कुठे कुठे गेला होता?
माझ्या लक्षात राहील.
आवाज चालतो का नाही त्यांना?
मजा आली का मग?
हा.
पैसे वसूल झाले का?
ते गार्डन सांग ना, सीताचं गार्डन ते.
हा.
बरं जाऊ दे, काय काय खाल्लं ते सांग.
खाल्लं वरण भात, छोलेची भाजी आणि पोळी.
भुका लागल्या तर
अरे बापरे, वरण भात छोलेची भाजी कोण दिली यांना?
किती वाजता जेवण?
आचार नेलंच पण बनवायला.
तर बाय भुका लागल्या रे भुका.
आचार्य नेलं सोबत? मला वाटलं तिथं नियोजन केलं.
बोल्या नको.
व्यवस्थित सांगतेस व्हिडिओ मध्ये भैया.
आचार्य गॅस टाक्या.
आणि शेकोटी आता संपलेली आहे. रात्रीचे वाजले 10:30, तर जाऊयात घरी. आज दिवसभर खूप मज्जा आली, खूप एन्जॉय केला आपण. तर चला, निघायचं का? वारा पाय किती, तुझी साडी बघ, बाप, थंड वारा आहे एकदम. Bye, good night.
Good night.